नमस्कार मित्रांनो, मी ganesh_pawar. मित्रांनो, तुमचं सर्वांचं aaplya hakkachi mahiti या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ग्रामविकास विभागाअंतर्गत एक नवीन जी आर आलेला आहे. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना घरकुल भेटलेला ना भेटलेला नाही आहे त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये तीनशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर ह्या जी आरमध्ये काय काय माहिती आहे, त्यानंतर यामध्ये कोण कोण लाभार्थी पात्र आहे व त्यांना को किती हप्ते भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षांमध्ये केंद्र शासनाच्या हिस्स्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे यामध्ये जो तीनशे एक्क्याण्णव कोट कोटी शहात्तर लाख एवढा निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आहे. इथे बघू शकता स्क्रीनवर एकतीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये हा नवीन जी आर आलेला आहे. यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे तर बघूया. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षाच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून जो आहे अक्षरी रुपये दोनशे पस्तीस कोटी सहा लक्ष फक्त आणि राज्य समरूप हिस्सा रुपये एकशे छप्पन्न कोटी सत्तर लक्ष सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट फक्त असे एकूण तीनशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लक्ष सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट फक्त एवढा निधी निधी जो आहे तो खर्च करण्यास व अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये जे ज्या शेतकऱ्यांना घरकुल जे काही लाभार्थी असेल त्यांना घरकुल भेटलेलं नाही आहे त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. या जी आरची जी लिंक आहे ती पी डी एफ आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो.